नागरीकरणाच्या आणि शहरीकरणाच्या रेट्यात सिमेंट काँक्रीटची जंगलं तयार होत आहेत आणि झाडं कमी होत आहेत. आणि यातच पुण्यात सदाशिव पेठेत शनिपाराजवळ एकशे अठ्ठ्याहत्तर वर्ष जुने उंबराचं झाड बेकायदेशीररित्या तोडून टाकल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी केलाय.
आहे. मी इथे कायम रहिवासी, म्हणजे वीस वर्षापूर्वीपासून मी इथे रहिवासी म्हणून आहे. या वाड्यामध्ये ही सगळी सामायिक जागा आहे. सामायिक जागेमध्ये हा वृक्ष आहे आणि या वृक्षाला अधिकाऱ्यांकडनं अशी परवानगी मिळालेली आहे की वृक्षाचा विस्तार कमी व्हावा.
नाही नाही, पण बरोबर तुम्ही म्हणते ते सत्य ना. संदर्भ असो अगर नसो ते चूकच आहे.
मी ह्या लोकांनी झाड तोडताना खूप विरोध केला आणि त्यांना नोटीस दाखवा सांगितलं तर नोटीसीवरती विस्तार कमी करा असं लिहिलेलं होतं.
नाही, ते आहेच आहे आणि खरंच पुरातन.
पण मी बोले पर थांबवा थांबवलं होतं त्यांना, पण बिल्डर इथे जो सुनील वैरागी बिल्डर जे आहेत त्यांनी तुम्ही काम थांबवायचं नाही, तुमचे हात चालू राहू देत असं सांगून त्यांना परत ती इलेक्ट्रिक तल करवत जी आहे त्यांनी ती झाडामध्ये लावली होती. त्यांनी त्यांनी एक मिनिटात ते झाड तोडून टाकलं. आम्ही इथे पुरुष मंडळी कोणी नव्हती, इथे फक्त विरोध करायला मी एकटीच होते. विरोध खूप केला तरी त्यांनी काही आम्हाला जुमानलेलं नाहीये. इथे तुम्ही बघू शकाल, इथे आमचं दत्ताचं स्थान आहे, त्याचा कळस तुटलेला आहे. परत इथे खूप पक्षी बसतात, ते पक्षी बेघर झालेले आहेत. माझं असं आव्हान आहे मोदी सरकारला आणि पालकमंत्री जे सुनील वैरागी म्हणतो की पालकमंत्री माझ्या वरपर्यंत पोच आहे, तर यापूर्वी खूप वर्षापूर्वी पालकमंत्र्यांनी आम्हाला मदत करून इथे सामायिक संडास बांधून दिले होते, ते सुद्धा त्यांनी जमीनदोस्त केलेले आहेत. जे सामू सामुदायिक म्हणजे इथे सगळे लोक शौचालय ही वापरत होती, ती त्यांनी काही दिवसापूर्वीच न परवानगी घेता न नोटीस देता पाडलेली आहेत. त्याप्रमाणेच हे झाडही त्यांनी, ह्या झाडाचीही त्यांनी कत्तल केलेली आहे. याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी एवढीच आमची इच्छा आहे. आणि जे अधिकारी याच्यामध्ये गोले म्हणजे स्वतः सामील आहेत त्यांच्यावरही योग्य ती कारवाई व्हावी एवढीच आमची इच्छा आहे.
फांद्या कापण्याच्या नावाखाली संपूर्ण झाडच बिल्डरनं स्थानिक नागरिकांचा विरोध डावलून तोडल्याचा आरोप झालाय. पालिकेच्या वॉर्ड ऑफिसातील अधिकाऱ्यांना मॅनेज करून बिल्डरनं हे झाड तोडल्याचा दावा करत बिल्डर आणि पालिका अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी स्थानिकांनी केली आहे. या झाडाला ऐतिहासिक संदर्भ असल्याची माहिती परिसरातील इतिहास संशोधक वृक्षप्रेमींनी दिली. या झाडाच्या पारावर खूप पूर्वी शाळा भरायची, ज्यात महात्मा फुले, विष्णू भिडे, कृष्णी शा कृष्णशास्त्री चिपळूणकर यांचा सहभाग होता, असं देखील संदर्भ येत आहेत.
तुम्ही बोलला ते सत्य आहे, याला पुरातन तर आहेच, म्हणजे याला संदर्भच आहे जुना. परंतु मला असं म्हणायचं आहे का एकीकडे संतांनी सुद्धा वृक्ष लावा वृक्ष जगवा हे आम्हाला संत वचनं दिलेले आहेत आणि सरकार सुद्धा तसा कार्यक्रमात आहे. महापौरांच्या वार्डमध्ये हे अशी घटना घडलेली ही दुर्दैवाची गोष्ट आहे. हा महापौरांचा वार्ड आहे आणि जिथे आमच्या मोदी साहेबांनीच सगळं वृक्ष संवर्धनाचा आम्हाला मंत्र दिलेला आहे. मग इतकी ताकद ह्या बिल्डरकडनं कुठून आली हा प्रश्न कधी कधी आम्हाला पडतो का इतकं पुरातन झाड त्यांनी पाडावं आणि वृक्षाची एवढी मोठी हानी करावी. खऱ्या अर्थानं हा इतका खून केल्यापेक्षाही मोठा गुन्हा आहे. हे त्या त्या लोकांना कसं कळत नाही, मला हा हीच एक मोठी आश्चर्य वाटतं, कारण ही चूक आहे. कुठे रस्त्यावरचं झाड आपल्याला छोटं सुद्धा घरातलं तोडता येत नाही, यांनी चौकामधलं झाड तोडलेलं आहे, सार्वजनिक झाड तोडलेलं आहे, परंतु कार्य म्हणजे सरकारी अधिकारी का दुर्लक्ष करतात, पोलीस खातं का दुर्लक्ष करतात, हाही प्रश्न थोडा अवघडच आहे. आम्हाला समजत नाही. कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याने याला साथ म्हणजे आम्हाला सहकार्य केलेलं नाही, सगळं बिल्डरच्याच बाजूने पैसे देऊन त्यांनी ते मॅनेज झाल्यामुळे. परंतु काही जरी असलं तर वृक्ष तोडणं हे गुन्हाच आहे. त्याला पुरातन संदर्भ असो अगर नसो तोही भाग तर खूप दुय्यम आहे, पण वृक्ष तोडणं हेच मुळात गुन्हा आहे. इथे वृक्ष लावतो तर आपल्याला काही दिवसांनी ऑक्सिजन मिळणार नाही. ऑक्सिजनसाठी मला वाटतं बिल्डरलाच का पण बऱ्याच लोकांना खात्याला सुद्धा माहीत नसेल का औदुंबराच्या झाडाच्या याच्यामध्ये सगळ्यात जास्त ऑक्सिजन मिळतोय. हे दुर्दैव आहे का यांना ह्या अभ्यास कसा नाही. ऑक्सिजन इतका येत असताना सुद्धा ह्या लोकांनी असं का करावं? आणि म्हणून कायदेशीर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, तो गुन्हेगारच आहे.
सर, इतिहासाबद्दल सांगा थोडं झाडाचं.
एकोणीसशे अठ्याहत्तर पर्यंत याला संदर्भ येतो. ज्योतिराव फुले या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. इथे छोटीशी शाळा भरायची असा जुना पुरातन संदर्भ लाभतो. आणि एकशे अठ्याहत्तर वर्षाचं झाड आहे. इथे कित्येक पिढ्या, चौथी पिढी चाललेली आहे या ठिकाणी. चौथ्या पिढीचे लोक सुद्धा सांगतात या झाडाचं आम्ही छोटे असताना, आमचे आजोबा छोटे असताना ही इतकं जुनं झाड आहे. इथे कात्रजच्या तलावातून पाणी आलेलं सुद्धा इथे संदर्भ आहे. मी संशोधक या नात्याने त्याचा रिसर्च केला, त्याच्यानंतर अभ्यास करून पाहिलं का त्याला डॉक्टर घोल्यांचा सुद्धा संदर्भ आहे. यांचे जे पूर्वज आहेत ज्योतिराव फुल्यांचे, ते एकेकाळचे सहकारी होते. ज्योतिराव फुल्यांच्या सहकार्यातले ते शेवटचा माणूस आहे. आणि असं असताना सुद्धा अशी घटना घडणं ही लाजीरवाणी, पुण्याला सुद्धा लाजीरवाणी आणि देशाला सुद्धा लाजीरवाणी मला असं वाटतं.
या झाडावर पोपटासह पक्ष्यांचा निवास होता. आता त्यांची घरटी तुटल्यानं पक्षी देखील बेघर झालेत अशी खंत लोकांनी व्यक्त केली. पोलीस आणि पालिकेनं या प्रकरणाची चौकशी करावी. महापौर, आयुक्त आणि पालकमंत्री यांनी गंभीर दखल घेऊन दोषींवर कारवाई करावी अशी मागणी सध्या केली जाते. Bureau report, Pune metro.